तर हाय हॅलो मैत्रिणींनो, आज आपण फोर टक्सचा ब्लाऊज शिवणार आहे, पण जरा वेगळ्या पद्धतीने. पफ बाही आणि छान अशी हॅवी लेस लावून आणि हाताला हँगिंग पण लावून. तर हे अस्तर आहे आणि हे ब्लाऊज पीस. अस्तर ब्लाऊज पीसच्या मॅचिंगच घ्यायचं आणि लेस पण लावायची आपल्याला. तर मी ही लेस लावणार आहे बॅक नेकला. राऊंड शेप गळा काढायचा आणि हे लेस लावायची आहे. आणि ऑनलाईन मी मिशोवरून हे हँगिंग लेस मागवली आहे, छान आली आहे, मला आवडली लेस, खूप छान आहे. तर ब्लाऊज कटिंगला सुरुवात करूया. फोर टक्स ब्लाऊज आहे आणि जरा छान पद्धतीने तेवढ्यातच. तर 1 मीटर अस्तर आहे हे, ताग्यातलं अस्तर आणते मी. ब्लाऊज पण व्यवस्थित फिनिशिंग वगैरे येते आणि भरपूर छान पुरतो पण असा ब्लाऊज. लांब बाह्य बनवायची म्हणून 1 मीटर घेतलाय. तर माप आहे 36 छाती, कंबर 30, बाही 9.5 आणि मागचा गळा 10, पुढचा गळा 7. तर ब्लाऊजची घडी घ्यायची आहे 11.5 36ला. 36 छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच आणि उंची आहे 14 इंच, खांदा 5 इंच, आर्महोल 6 इंच आणि 1.5 इंचाची आर्महोल राऊंड आणि मागचा गळा 10 इंच. मागचा गळा 10 इंच, 10 इंच गळा आहे पण डीप नेक बनवायचा आहे आपल्याला, ते सुंदर दिसतो, त्याच्यामुळं हा आकार असा द्यायचा गळ्याचा. राऊंड मध्येच फक्त ह्या साईडला जायचं, इथे वर जायचं नाही. इथं जर तुम्ही इकडे तिकडे गेलात ना तर खांदा उतरण्याची शक्यता जास्त असते, त्याच्यामुळं हे इथूनच फक्त घ्यायचं राऊंड शेप आणि कटिंग करून घ्यायची. कळ्यापासूनच कटिंग करायची, म्हणजे ते अस्तर ॲक्युरेट कटिंग करून घ्यायचं, पण कपड्यावर टाकल्याच्या नंतर कपड्याला अर्धा इंच एक्स्ट्रा कापड घ्यायचं, कारण कापड उसवू शकतं, निसटू शकतं, त्याच्यामुळे एक्स्ट्रा कापड घेतलं म्हणजे टेन्शन नाही. असाच कपडा पुढे सरकून घ्यायचा आणि हे कापड असं उलट ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचं. इकडच्या साईडचं फक्त इकडे ठेवले आणि हे बरोबर ठेवून आहे त्या मापावर खडूने मार्किंग करून घ्यायची अशी.
खालून 1.5 इंच दुमडायचं. आणि माझे व्हिडिओ तुम्ही नवीनच बघत असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करून बघू शकता. तर आहे त्या ह्याच्यावर मार्किंग करून घेतली, खालून 1.5 इंच दुमडला आणि मार्किंग करून घेतली. आणि उच कापड आहे मागचं बॅकचा उचलून घ्यायचा, प्लस समोरचा गळा 7 इंच घ्यायचा आहे आपल्याला, 7 इंच, 2.5 इंच आणि हे सरळ गळ्याच्या साईडला आणि इथं राऊंड शेप द्यायचा आणि कट करून घ्यायचं. पुढच्या गळ्याला फक्त आर्महोल अर्धा इंच आत घ्यायचा आणि 7 इंच गळा घ्यायचा समोर आहे. असं कटिंग करून घ्यायचं. बघा, पूर्ण लक्ष देऊन ऐका बघा, कारण ना मध्ये मध्ये मी टिप सांगते छान छान अशा की ब्लाऊज चुकणार नाही. हे झाला समोरचा भाग, हा काढून घ्यायचा. आणि क्रॉस पट्टी, क्रॉस पट्टीला समोर 4 इंच, फ्रंटला 4 इंच, मध्ये 3 इंच, 3 इंच आणि बॅकला पण 3 इंच असे सरळ रेष ओढून घ्यायची आणि 4ला जोडून घ्यायचा. आणि जिथून खडूने मार्किंग केली आहे ते कट करून घ्यायचं. बघा असं एकदा अशा प्रकारे ब्लाऊज कट करून शिवून घ्या, मस्त फिनिशिंग वगैरे आणि मापात एकदम परफेक्ट ब्लाऊज येणार. हे झाली बॅकचा पार्ट, फ्रंटचा पार्ट क्रॉस पट्टी. आणि आता हे आपण काय घेणार आहोत, बाही. बाहीला अशी 4 अशी घडी करून घ्यायची राहिलेल्या कपड्याची, 4 घडी, कारण 2 बाह्या काढायच्यात आपल्याला. असं ठेवायचं. लॉंग बाही करायची आणि पफ घ्यायचा आपल्याला पुढं. तर 9 इंच बाही, 3 इंच पफसाठी पुढे घ्यायचा. असा बॉक्स बनवायचा 3 इंचाचा असा. आणि दंड घेर 5.5 आहे, तर आपण इथं बॅकला 6 घेणार आहे, 2 इंच पुढे घेणार आहे. लक्ष देऊन बघा, कारण याच्यातच पूर्ण ब्लाऊजची पूर्ण टेक्निक आहे. 1 इंच खाली घ्यायची, 5.5 इंचावर फ्रंटला हे करायचं आणि जोडायचं.
इथं शिलाई मार्जिनला कपडा कमी पडला तर इकडचा भाग घेऊन इथं जॉईंट करायचा फक्त. आणि हे बाही किती सोपं आहे बघा. किती मिनिटं लागले आपण बाही कट करायला? मला वाटतंय बरोबर 6.5 मिनिटात आपण पूर्ण ब्लाऊज अस्तरचा कट केला आहे आणि अस्तर कट केलंय. आणि आता आपण ब्लाऊजचं कापड ठेवून आता ते फक्त कट करून घेणार आहे त्या पद्धतीने हे पूर्ण अस्तर झालं. तर कसा वाटला तुम्हाला माझा ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ मला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब पण करा. आणि माझं इंस्टाग्राम अकाउंट पण आहे shitaljanrao93 असं. तर तुम्ही यूट्यूबला बघून जर माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला याल तर मला कमेंटमध्ये सांगा की मी आली आहे म्हणून. तर असे सुंदर सुंदर व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या अकाउंटला सबस्क्राईब करा. आहे त्या पद्धतीने डबल घडी बाहीची जिथं किनार असते ती साईड ठेवून घ्यायची. एक्स्ट्रा कपडा ठेवायचा आहे आपल्याला, कारण कमी पडतोय ना इकडं, त्याच्यामुळं. आणि अर्धा अर्धा इंच सोडून कापड कट करून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे कट करून घ्यायचा. आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का ते पण मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे सुधारणा करायला. आणि नवीन व्हिडिओ काढते त्याच्यामुळे काही चुकत असेल तरी पण सांगू शकता तुम्ही. तसं काही नाहीये की राग येईल वगैरे, काहीही नाही तसं. तुमच्या बहिणीसारखी आहे त्याच्यामुळे सांगू शकता तुम्ही. आणि ह्या शिल्लक राहिलेला कपडा आहे तो असा सरळ ठेवायचा, बॅकचा भाग घ्यायचा, बॅकचा भाग बंद साईडने ठेवायचा, हे बघा असा. आणि अर्धा अर्धा इंच सोडून कटिंग करून घ्यायचा. एवढा सोप्या पद्धतीने मला नाही वाटत कोणी आतापर्यंत तुम्हाला सांगितलं असं नाही एकाच व्हिडिओमध्ये. अर्धा अर्धा इंच सोडून कट करून घ्यायचा. आणि तुम्हाला मी ब्लाऊज कसा शिवला याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कंटिन्यू सबस्क्राईब केल्यानंतर ते व्हिडिओ टाकीनच मी. तर कटिंगचा व्हिडिओ आत्ताचा आहे, तर तो लक्ष देऊन बघा. कटिंग केली आहे ब्लाऊज आहे तसा ठेवलाय बघा. तुम्हाला काय वाटतंय का मी स्किप केलंय वगैरे काही असं वाटत असेल तरी सांगा. कुठंच मी स्किप केलेलं नाहीये, आवाज बंद नाही केला, कुठं स्किप केलं नाहीये, कंटिन्यू चालू आहे.
आणि खरंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तुम्हाला एक महिन्याच्या आत काही 15 दिवस माझा एक व्हिडिओ जर तुम्ही 2-3 वेळा पाहिला ना तर तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज येणार शिवायला. आणि तुम्ही ट्राय जर केला असेल घरी माझे व्हिडिओ बघून तर मला कमेंटमध्ये सांगा की ताई मी तुमची शिकवलेल्या पद्धतीने ब्लाऊज कट केला म्हणून. आणि काही डाऊट पण असतील तर ते पण मला कमेंट करून सांगा. हे झाला फ्रंट आणि तर टाकायची क्रॉस पट्टी. समजलाय का तुम्हाला व्हिडिओ सगळा? तसं समजला नसेल तर मी दुसरा आणखीन एक व्हिडिओ टाकेन. मग तुम्ही तसं कमेंटमध्ये सांगा की आम्हाला हा समजला नाहीये ताई, जरा सविस्तर सांगा, तर मी मग नेक्स्ट व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवेन. ही झाली क्रॉस पट्टी. तर फायनल कुठले कुठले भाग आपण कट केले, हा बघा बॅक, हे फ्रंट, ही क्रॉस पट्टी. माझा आवाज व्यवस्थित येतोय का सांगा, मी व्यवस्थित तुम्हाला एक्सप्लेन करू शकते का सांगा. आणि ही बाही. असं गडबडीत होतं माझं, सारखी सारखी कात्री पडू देऊ नका बरं, खूप नाजूक असते ही कात्री, पण माझ्याकडून काय होतं गडबडीच्या टायमिंगला अशी पडते. आणि हे जे शिल्लक कपडे आहेत ते सगळे व्यवस्थित त्या ब्लाऊज मध्ये ठेवायचे, जेव्हा शिवायचं आहे आपल्याला तेव्हा ते काढू शकता. हे सगळे ठेवायचे, राऊंड करायचा. आणि शिवतानाचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की ताई मला कटिंगचा दाखवला पण शिवलेला नाही अजून ताई तुम्ही दाखवला. तर हे बघा, हे झालं आहे ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ. तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो.